नमस्कार मंडळी, आपण नेहमी ऐकतो की जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते आणि अधर्म वाढतो तेव्हा भगवंत अवतार घेतात. श्रीकृष्णाने गीतेत म्हटलंय, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम. पण आजच्या या कलियुगात जिथे सगळीकडे गोंधळ आहे तिथे भगवंताचा अवतार नेमका कुठे आहे, तो कोणत्या रूपात येणार आहे? आज आपण जाणून घेणार आहोत की आजच्या काळात आपल्याला वाचवणारा खरा अवतार कोणता आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, एकतीस जानेवारी. नाम हाच भगवंताचा अवतार. पूर्वीच्या काळी जेव्हा भगवंताने सगुण अवतार घेतले तेव्हा जगात सुष्ट म्हणजेच सज्जन लोक होते. ज्यांचा छळ होत होता त्या सज्जनांच्या रक्षणासाठी भगवंत शरीर धारण करून आले. पण आजची परिस्थिती पहा, आज सज्जन माणूस शोधूनही सापडणं कठीण झालंय. म्हणजेच ज्यांच्यासाठी भगवंताने अवतार घ्यावा ते सुष्टच नामशेष होत चालले आहेत. मग आता अवतार तरी कोणासाठी आणि कसा व्हावा? आजचा काळ आणि पूर्वीचा काळ ह्यात एक मोठा फरक आहे. पूर्वी लोकांच्या मनात सद्वासना किंवा चांगली भावना जिवंत होती, फक्त ती कृतीत आणणं कठीण होतं. पण आज आज तर माणसाचा पायाच ढासळला आहे. आज लोकांच्या मनातील सद्वासना संपत चालली आहे आणि तिची जागा दुर्वासनेने घेतली आहे. म्हणूनच आजचं कार्य हे स्थूल नसून सूक्ष्म आहे. आणि म्हणतात ना, जसा रोग तसे औषध. जर समस्या मनाच्या सूक्ष्म पातळीवर असेल तर उपायही सूक्ष्मच हवा. आणि म्हणूनच या कलियुगात भगवंताने नामाच्या रूपात सूक्ष्म अवतार घेतला आहे. प्रवचनात सांगितल्याप्रमाणे चालू परिस्थितीशी झगडून मार्ग काढून देणारा जर कोणता अवतार असेल तर तो भगवंताचे नाम हाच आहे. आपल्याला वाटते की देवाने शंख, चक्र, गदा घेऊन यावे, पण आज गरज आहे ती आपली बुद्धी आणि वासना बदलण्याची. वासना बदलायला वासने इतका जबरदस्त उपाय पाहिजे आणि तो म्हणजे नाम. प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही भगवंताचे नाम घेता तेव्हा तो एक छोटा अवतारच असतो जो तुमच्या मनातील दुष्ट विचारांचा नाश करतो. आपण आपलं सगळं प्रेम प्रपंचाला म्हणजे संसाराला लावलं आहे. तिथे आपल्याला सुख मिळतं असं वाटतं, पण तिथे सगळी काळजी आणि दुःख आहे. जर हेच प्रेम आपण नामाला लावलं तर नामस्मरणातला आनंद आपल्याला नक्कीच मिळेल. जेव्हा मनाला नामाची चटक लागते तेव्हा हे मन प्रपंचातील दुःखातून मुक्त होऊन नामाच्या प्रेमात रंगून जातं आणि तिथेच माणसाच्या जन्माचं सार्थक होतं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, नामाने कलीची सत्ता नाहीशी होते. जो नाम घेतो त्याला या युगातल्या कोणत्याही वाईट गोष्टींची बाधा होत नाही. नाम घेणं हेच आजचं आपलं सर्वात मोठं कर्तव्य आहे.
आपण फक्त नाम घेऊया, बाकी नाम स्वतःच अवतार कार्य नक्की करून दाखवेल. तर मंडळी, आजपासून आपणही ठरवूयात की दिवसातला काही वेळ नाम अवतारासाठी देऊयात. तुम्हाला आजचा विचार कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.